बघा भाऊजी, बघा, चायवाल्याच्या इथे येऊन चहा पिते. मी इथे चहा पियाला आले म्हणून तो मला दिसले. हे बघा, हिला लगेच समजतं व्हिडिओ चालू केला, लगेच हिची मस्ती चालू. बरोबर बोललो की नाही सांग मला, हो की नाही? हो ना? मग तवरेल कशी तू चांगली आहेस, पण एक गोष्टीला मला राग येते, भुकतस जाम तू, त्या मना पटेना. जरा भुकाचं कमी. तू इंग्लिश आहेस ना, मग इंग्लिश लवकर भुकत नाही. तू अशी भुकतं कशी गावठीच आहेस, त्या मोठा लफडा. म्हणून जरा कमी भुकत जा, समजला? जवरा कमी भुकशील तवरा तुझ्यासाठी चांगला. हा, चल बाय, येतो हा मी. चला तर गाईज, चाललो दुकानावर. सकाळचं वाजलं, 6:30 वाजलं. यो बघा, मस्त झोपले, घरान गरम होतं म्हणून. चला आता. ए काय काय शेपटी नको वाजवू, उतर, मला जायचं. ए लाल्या, उठ, चल उतर. फुला बघा किती भारी आहे, मस्त. अजून कल्या पण बऱ्याच आलेल्या आहेत बघा. त्याला 12ही महिने फुला येतात. कवा पण बघा तुम्ही. बघा करीपत्त्या झाड बघा किती मोठा झाले, मस्त. चला आता पोचलो दुकानामध्ये ना. बघा मस्त बंटीनी झाडू मारलेला आहे, एकदम साफसफाई भारी केलेली आहे. चला आता, चला तर पहिले मालाची गाडी आली, पहिले माल उतरून जाऊ या. यो बघा, आवरा माल आणलेला. चला तर गाईज, सगळा मावरा लावून झालेला आहे. तर बघा, बरेच दिवसानंतर आपण गोल आणलेली आहे, बारीक आहे पण मस्त खायला बघा एक नंबर लागेल, नुसती ताजी ताजी आहे. गावऱ्या नुसत्या लाल भराक गावऱ्या तिया. या साईडला बारका तांबोसा आणलेला, त्याच्या पण गावऱ्या मस्त लाल भरागत. बघा, गोल आणि राव तांबोसा खायला एक नंबर लागन. या साईडला बोंबीलात मस्त मांदिली बघा किती भारी दिसतात. बागरं आणल्यान. या साईडला बारीक पापलेटात, एक पापलेट 150 ग्रामचा पापलेट, तो खापरी पापलेट अर्धा किलोचा एक पापलेट मस्त. या साईडला राण्या आहेत, वापस काठी आहे, काठी दीड पावशेरची आहे पण गाबोलीची आहे. या साईडला हलवत मस्त, हलव्यांच्या गावऱ्या बघा लाल भरागत, बारीक सुरमई आहेत, जितारी आहे मस्त. या साईडला बघा मोठी सुरमई आणले, 14 किलोची सुरमई. आणि या साईडला मस्त पोपट मासा बघा मस्त. यो याचा वजनावर नसतं, तो असाच भेटता. चला बघा, मस्त मावरा लावून झालेला.
यो बघा बोलारीचा खारा घरान वालवलेला, त्याला आता तोराला घेतले. यो पण सगळा बोलारीचा खारा बघा, मस्त बारीक बारीक केलेला. आता 4 महिने आपल्याला योच खायचा पावसाळ्यान. नाही जेव्हा आपल्या वाटला ओल्या मावराचा कंटाळा लागला की सुका मावरा बनवायचा. बघा भाऊजी का चायवाल्याच्या इथे येऊन चहा पिते. मी इथे चहा पियाला आले म्हणून तो मला दिसले. बघा गपचूप गपचूप येऊन पिते इकडे. ना आईला सांगतो मामाच्या रंग चालले बसायला का.
हट.
मग आईला का सांगूनच का चाय प्यायला आले. तीन तीन बिस्किट आहे, एक बिस्किट 5 रुपयाचा. कितने का रे एक बिस्किट? 5 रुपया. 15 रुपयाचं बिस्किट ना 5 रुपयाचा चहा, 20 रुपये गेले. मग आई बोलतात रोजचं 150 रुपये होता ना कसं, त्याला कारण यो 30 रुपया. बघला गपचूप गपचूप ना, तुला बघून घे. दो चाय दे रे मस्त. चला तर गाईज बघा, मी दोघा दोघांना चालवली. मी नवीन माव आणले ना, ती बघायला आले दोघं दोघं जण. तुम्हाला दाखवू का नको दाखवू? ती आपली नाही, फक्त हात लावा न जा, समजला ना? चला या, ताला खोलता आता. तू तोडली बाबा, आता मामी तुला मारीन. मामीची लिपस्टिक तोडलीस.
मी नाही कुठे.
हे काय, हे काय पाय देतो अजून तिच्यावर? ए बाबू, याला याचं नाव सांगा. जा मामीला बोलू जा, जाईन बरं. लिपस्टिक तोडली जा, याला पक्का कुटाला सांगता जा.
मामी, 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 लिपस्टिक तोडली तर दक्षिणी ही बघ. त्यांनी लावली असेल.
तू पोरगी आहे?
पोर कशीच पोर.
पोरगी आहे का रे तू? ही बघा, माऊ माऊ. अरे ती बटणं नाही ना बाबा. हे बघ इकडे बघ, नीट बघ, तिकडे बटणं आहे बघ. हा आता कसा बस झाला, बस झाला. ये रे उतर.
कुठं चालत आहे ना?
भारी आहे, भारी आहे.
एवढीशी आहे.
एवढीशी आहे, चांगली आहे, लय क्यूट आहे ना. कालीवाली बाबू गेली बाहेर, पाठवली तिला. तुला काय करायचंय, तू काम कर. बघायला आले ना तिला बघ. माऊ.
काली कलरची पाहिजे तिला.
नाही रे बाबू, व्हाईट बघ किती भारी दिसते. काय कट्टी कट्टी.
पण काली पण.
मस्त आहे, क्यूट आहे बाबू, लय क्यूट आहे माऊ. माऊसाठी मी खाऊ पण आणले, थांब दाखवतो. यो बघा, मी माझ्या माऊसाठी खाऊ आणले मस्त. 199 रुपयाचा डीमार्ट वरून मागवले. होम डिलिव्हरी होतं डीमार्ट मधून डायरेक्ट घरा. ही पेडिग्री ग्रेव्ही.
ग्रेव्ही.
चिकनची ग्रेव्ही.
चिकनची पातळ पातळ पाण्यात.
पाण्यासारखी असतं बरोबर. ही बघ खुश झाली. ही बघ माव, ही बघ ग माव, माव बघ तुझ्यासारखी माव.
याची आंघोळ करता मामा.
आंघोळ आता नाही करायची, कालच आंघोळ केली तिची.
माझं नाही भोकर.
हो काय?
माझं नाही भोकर होता. अरे ही धावते वय.
<laughs> चला चला बघला, चला अभि कल्टी मारो. आता घेऊन जाशील तिला तू.
चल चालेल.
नाही रे बाबा नाही.
कोणची होती?
बाबू ती मंथनची आहे.
मग काय दिली?
आणले बाबू तिला अशी, तो बाहेर फिरायला गेलाय ना म्हणून तिला इथं आणले.
नवीन होती.
बाबू बच्चा आहे तो, पिल्लू आहे बारका.
कुठून आणली?
मला काय माहित कुठून आणली त्यांनी, विचारायला जा. अरे बाबू समजा आता नकाच करता पटर कुठे गेला? हे बघ, ठेव ठेव ठेव, दिसला का तुझ्या? आता नकाच कपता पकडताना. थांब जरा तू 5 मिनिटं थांब जरा, पहिले मस्ती करून जे किती करायची आहे ती नकाच कापून टाकता सगळी. लय परेशान केला तुम्ही. असं गोलू आंबो पडतं बघा, तो पण बिना चपलीचा एक तर पत्रा आवरीत आपल्या का खतरनाक बोलून फायदा ना, आवरीत आपल्या नाही आंबो पारला सर. कोण चांगला ही बघा, ये सांगून आपली भाषा कोण तर काय करणार आहे पोरांना? अरे पत्रा कुसले आणि कुसले आणि बाबा, ए बाबा पोरांना शिकव जरा, शिकव
मामा कपडे बंद कर ना.
का नाही.
कपडे बंद कर ना.
उतरा पहिले खाली, उतार मग लवकर.
चल चल. अरे दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं.
अरे पाय लाजताना तरी हकत नाही सांगून आपला. ते बघा काठी बघा कशी काठीला काठी बनली ना पोरत. बघा त्यांची काठी जपण नाही वरती. यो इकडे यादव वक्त काढ बातम्या वक्त. हा <laughs> थोडा हा बस झाला बस झाला, चला उतरा खाली याल.
दॅश! दाखव चल. मामाकडे जाते. घ्या, घ्या.
दे इकडे मग पकडता.
पकडशील ना?
हा हा दे, हा पक्का. हा पकडली पकडली, कॅच पकडली घे.
झाला का तिला?
मग कोणाला पाहिजे होता? याला
हा.
नीट
वरती दिलं कसं ना? येते.
बघा बघा कसा पडतो बघा. याचे मुलं, हे गोलूचेच मुलं सगळी या करताना, नाही तर सगळी शांत आहेत बरोबर. ते गोलूचेच मुलं. बस झाला, चल उतार चल.
मामा दे दे कॅच कॅच. नाही बाबा नाही आम्हाला मामा कॅच.
चल चल उतार उतार उतार, बस झाला उतार.
मग तू भांडण करीन मग तो.
नाही भांडणाकारी येत मी नाही खाती, लय लय कडूत बाबू ते आंबूट लागतं, सोडी आंबूट येत जाम. जा उतार उतार, चल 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 उतार.
बंद कर ना.
चला तर गाईज पोचलो दुकानात ना, दुपारचं वाजले 4 वाजले, तर आता पोचल्या.
हा यो मोबाईल का मस्त. तर इथं पोचल्या तर मस्त भांडी लावून झालेली आहेत. तर बंटीने माझ्यासाठी बघा मस्त लस्सी आणली थंडी थंडी. चला तर पहिले लस्सी पिऊन जाऊ. हे बघा आपले गोलू भाईला पण लस्सी दिलेली आहे. नाही या यो काय बघतो रे? CID बघतो बघा मोबाईल मध्ये. मस्त काना ब्लूटूथ घेते आणि बघतो. बघ, काही नाही काही नाही बघ. या लस्सी प्यायला या मस्त थंडी थंडी. आणि या साईडला बघा आपला शुक्रवारचा बाजार आहे. लवकर लवकर या. सुकी मच्छी एक नंबर आहे. जाम भारी सुकी सुकी मच्छी आहे. आता पावसाळा आहे ना, आता कोणी कोण 15 जूनपर्यंत असतील. 15 जूनच्या नंतर मच्छीवाली बंद होतील. त्याच्या अगोदर सगळ्याही मच्छी भरून घ्या. वादळ वारा जास्ती असतं, त्याच्यामुळे माणूस कसा घरांच्या बाहेर निघावा थोडा कंटाळा करतो. पाणी पण कुठं ठिकठिकाणी असा भरलेला असतं म्हणून बाहेर निघत नाही. न्यूजमध्ये पण सांगता की तुम्ही बाहेर निघू नका, आवरा आवरा पाणी असा पडतं वारा तसा, त्याच्यामुळे निघत नाही. मग जो आपले घरानं असतं तोच आपण बनवतो. म्हणजे आपला कसा सुका मावरा झाला तो लगेच आपण बनवतो. ते बोंबलामध्ये बटाटी टाका, वांगी टाका, मस्त बनवून खायचा. त्यासाठी सुका मावरा आपल्याला भरून ठेवावा लागतं. माझ्या लशीनच माशी पारली, काय बोलणार आता. <laughs> पिऊन जायचा पहिले तर बोलत बसले नाही का रे.
हो.
ते जा मला दुसरी जेवढा फेकून दिला.
फेक पहिले ती सगळ्यांना दाखव, फेकतो ती.
हा बाबा फेकता येऊ गटार इथं बोलता हो जा. तर काहीच पोचलो दुकानामध्ये ना, दोन्ही दुकानं बंद करून झालेली आहेत. तर आता मस्त घरात आता जेवून मस्त आराम करता आणि सकाळची लगेच 7 वाजता येता. तर त्याचे पहिले आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनेलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.